अगदी अवश्य तेलाने मसाज करा, जेणेकरून तुमचं आयुष्य वाढेल, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे आजार होणार नाहीत. अभ्यंग कुणी करावा हे आयुर्वेदाने सांगितलं आहे, परंतु अभ्यंग कुणी करू नये हे सुद्धा आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. तर त्याच्याकडे सुद्धा लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या गर्भिणी स्त्रिया आहेत त्यांना अभ्यंग वर्ज्य सांगितलेलं आहे. अभ्यंग त्यांना चालत नाही. साधारणपणे नववा महिना सुरू झाला की गर्भिणींनी तेल लावलं तर चालतं, तोपर्यंत तेलाने मसाज करायचा नसतो. त्याचबरोबर ज्या स्त्रिया रजस्वला आहेत, ज्यांचे पिरियड्स आलेले आहेत, त्यांनासुद्धा अभ्यंग केलेलं आयुर्वेदानुसार चालत नाही. त्याचबरोबर तुम्हाला ताप आला असेल, सर्दी खोकल्यासारखे आजार असतील तरीसुद्धा अभ्यंग तुम्ही टाळायचा आहे. अभ्यंग कुठल्या तेलाने करायचं तर सगळ्यात महत्त्वाचं तेल म्हणजे तिळाचं तेल. तुम्हाला चांगलं जर खायचं घाण्याचं तिळाचं तेल मिळालं तर त्याच्यापासून तुम्ही अभ्यंग करू शकता. डोक्याला तुम्हाला वापरायचं असेल तर खोबरेल तेल वापरायचं आहे. आणि तिळाच्या तेलामध्ये बनवलेली अनेक प्रकारची औषधी तेल आहे, ज्याच्यामध्ये सहचरादी तेल आहे, धान्वंतर तेल आहे, बला तेल आहे, नारायण तेल आहे, समर्थ मसाज ऑइल आहे, अशी वेगवेगळ्या प्रकारची तेलं बाजारामध्ये उपलब्ध आहेत. तर या सगळ्यांचा बेस जो आहे तो तिळाच्या तेलाचा असतो. त्यामध्ये काही औषधांचा काढा करून दूध वगैरे घालून ती सिद्ध केलेली असतात. केसाच्या तेलामध्ये माका, जास्वंद अशी वेगवेगळ्या प्रकारची औषधं घालून ती सिद्ध केलेली असतात. तर त्यांचा वापर तुम्ही तुमच्या अभ्यंगासाठी करू शकता, ज्याच्यामुळं तुमच्या अभ्यंगाचे जे गुण आहेत ते अजून चांगल्या पद्धतीनं वाढत असतात. त्याचबरोबर अभ्यंग करायची सगळ्यात चांगली वेळ कुठली, तर सकाळच्या वेळेला जर तुम्ही अभ्यंग केलं, म्हणजे दिनचर्येमध्ये सांगताना त्यांनी तसंच सांगून ठेवलेलं आहे, सकाळी तेल लावायचं, साधारण एक अर्ध्या एक तासानंतर तुम्ही गरम पाण्याने शेक घ्यायचा किंवा गरम पाण्याने आंघोळ करायची. अगदीच तुम्हाला जमत नसेल रात्री झोपायच्या वेळेलासुद्धा तुम्ही तेलाने मसाज करू शकता, अभ्यंग करू शकता आणि सकाळी गरम पाण्याने स्नान करू शकता. त्यामुळे लक्षात ठेवा, फक्त दिवाळीला अभ्यंग स्नान न करता अभ्यंग हे रोज केलं तर तुमची दररोज शरीराची दिवाळी होणार आहे. धन्यवाद.